रसिक हो नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला प्रकरण भाग क्रमांक 13. पंत तरी काय सांगणार त्याला, तेही नुसते तोंडाकडे बघत राहिले आणि एक उसासा टाकून दत्तू म्हणाला, अजून बी धापा लागल्यागत झाली बघा. खूनच करत्यात का काय असं वाटलं. पोटातच भ्या पडलं आणि इच्चारतील तसं व्हय म्हणत गेलो. काय करतोय तर मग? काळजीच्या स्वरात आबांनी विचारलं, आम्ही बाईला काही फूस दिली म्हणून सांगितलंस का तू? थोडं घुटमळ्या करून तो म्हणाला, तसं कशाला बोलू? आबा डोळ्याला डोळा लावून बघत राहिले. मनाला चटका लागल्यागत झालं होतं. त्यांनी याला काय काय विचारलं आणि यानं काय काय सांगितलं याचा अंदाज काही करता येत नव्हता. ते नुसते त्याच्या डोळ्याकडे टक लावून बघत राहिले. दत्तू म्हणाला, पंत काय मज्जा राहिली नाही गावात, असं म्हणून तो सांगू लागला. छो म्हटलं की व्हाव करून अंगावर येतात, लई कुत्री सोकावल्यात. बाईली ते सुताराचं राम्या ते किडमिड हो, त्यानं माझ्या हातातली काठी हिसकावून घ्यावी. त्याच्या अंगात एवढा जोर कुठनं असेल बघा. आणि जरा थांबल्या करत तो म्हणाला, अशी माणसं तरगल्यागत करू लागली, कुणाला बी उठून जर ठोकू लागली तर कसं व्हायचं आणि काय म्हणायचं ये. दोन पायावर बसलं येताळ करा करा मांडी खाजळत म्हणाला, मारुडा बी सगळा उसळलायची. बाईनं भाऊबंदातल्याच कोणाला तरी दत्तक घ्यायला पाहिजे म्हणतात. आणि असं म्हणून तो कचवचत बोलला, हिथं वस्तीवर याचं म्हणजे सुधीक लई जीवावर आले म्हणा नसा. एवढ्यात बाहेरचं दार वाजलं. चांगली थाप पडली आणि काळजातला धस्सच झालं. सगळेच माना वळवून दाराकडे बघत राहिले. आणखी दार वाजलं आणि अंगाचा थरकाप उडाला. सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले. बुडणाऱ्या नावेत सगळ्यांनी एका जागी गोळा व्हावं आणि एकमेकांकडे बघावं तशी अवस्था झाली. आणि बाहेरनं आवाज आला, दार उघडा, मी उद्धव नाना. उद्धव नानांचा आवाज ऐकून जीव भांड्यात पडला. फासात अडकलेली मान मोकळी झाली आणि दत्तू दार उघडायला पुढं झाला. <clears throat> Uddhav नाना आत आले. आल्या आल्या सळईला टांगलेल्या कंदिलाकडे बोट करून म्हणाले, नुसती वात जळतीये, तेल नाही वहिनी त्यात. सगळ्यांच्याच नजरा कंदिलाकडे वळाल्या. खरंच वात जळत होती आणि जळणाऱ्या वातीचा वासही जाणवत होता. लगबगीने लक्ष्मीबाई उठल्या. त्यांनी आतली एक चिमणी आणून बाहेर ठेवली आणि कंदील घेऊन पुन्हा आत गेल्या. कंदिलात तेल घालायचं त्यांना सुचलं नाही. बाहेर जीव अडकला होता. एवढी रात्र करून उद्धवनाना का आले याचं कोडं पडलं होतं.
तेल घालत न बसता कंदिलाची वात विझवून त्या मोकळ्या झाल्या आणि विझलेला कंदील तसाच आत ठेवून त्या परत ओसरीवर आल्या. आबाई गप्प बसून होते. उद्धवनाना जोता चढून वर आले. तसे आबा बसल्या बसल्या मागं सरकले आणि तक्क्याला पाठ लावून गप्प झाले. असं अपरात्री अवचित काय येणं केलं हे विचारण्याचा त्यांना धीर झाला नाही. कुणीच काही बोललं नाही. गार वारा चौकातनं आत येत होता आणि आडोशाला ठेवलेल्या चिमणीची ज्योतही थरथरत होती. तशा लक्ष्मीबाई पुन्हा आत गेल्या. खुंटीला टांगून ठेवलेला कंदील त्यांनी हातात घेतला. आतल्या दारातनं बाहेर बघतच त्यांनी त्याचं टोपण काढलं. अंधारातच अंदाजानं त्यांनी त्यात तेल भरलं आणि लावलेला कंदील घेऊन त्या पुन्हा बाहेर आल्या. त्यांच्या हातातल्या कंदिलाकडे बघत उद्धवनाना म्हणाले, वहिनी जरा वात कमी करा. त्यांनी वात कमी केली आणि हातातला कंदील सळईला टांगून त्या खाली बसल्या. उद्धवनानाच्या तोंडाकडं टक लावून पाहत राहिल्या. उद्धवनानांनी नजर वळवून आबांच्याकडे पाहिलं आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटल्यागत ते म्हणाले, मगापासून दोनदा येऊन गेलो. गायकवाड बसला होता म्हणून आत आलो नाही. आबाने विचारलं, काही विशेष? तसं काही नाही, पण आपलं सावध करावं म्हणून आलो होतो. एवढं बोलून उद्धवनाना थोडकं थांबले आणि भुईची सतरंजी चिमटीत धरत म्हणाले, बाईला सल्ला मसलत देण्याच्या भानगडीत कशाला पडता तुम्ही? कोण पडते त्या भानगडीत? असं म्हणून आबाने त्यांच्या तोंडाकडे बघून राहिले आणि उद्धवनाना म्हणाले, असं लोक बोलतात ते सांगितलं. आणि खरं बोलू आबा? बोला की. थोडं चुळबुळल्या करत उद्धवनानाने सांगितलं, तुमचा चुलत भाऊ लखूच काड्या घालत फिरतोय. दाजीबा गायकवाडला त्यानंच हुलीवर घातलंय. लक्ष्मीबाई बोलल्या, त्याला कुलकर्णी पदाची हाव सुटली असेल ना? आबा म्हणाले, अरे कोणाला हौस आली इथं कामाची? तो तयार आहे का हे गळ्यात घ्यायला? तो कसा तयार होईल? मग तुम्ही काय ते ओळखा. आबा संतापून म्हणाले, अरे मग एवढ्या आतल्या अंगानं माझा काटायला मी काय याचं मांजर मारलंय? भाऊबंद आहात ना तुम्ही, मग मांजर आणि घोडं कशाला मारायला हवं? आबा खिन्न मनानं बसूनच राहिले. एक एक नवीन ऐकू येत होतं. अजून काय काय ऐकायचं आणि काय काय बघायचं हे कळत नव्हतं. ही कोडी काही उलगडत नव्हती. कशाचाच काही अंत लागत नव्हता. ठाव तरी कशाला घ्यायचा आणि विचार तरी कोणत्या गोष्टीचा करायचा, काही विचारच चालत नव्हता. सगळंच अगम्य वाटत होतं. पुढील संकटाची चाहूल कळत होती आणि त्याला तोंड देण्याची ताकद हळूहळू नाहीशी होत असल्याची जाणीव तेवढी मनाला होत होती. आबांचा चेहरा काळजीनं आत ओढला होता. मन उदास झालं होतं. हात पसरून वर बघत ते म्हणाले, उद्धव नाना, आपली वेळच फिरली. आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चालेना. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही आणि मग एकाएकी उद्धवनानांनी विचारलं, परवा कृष्णा खोताला तुम्ही काय सल्ला दिला? कसला सल्ला? शंकर देसाईवर चॅप्टर केस भर असं तुम्ही सांगितलं म्हणे. कुणी सांगितलं तुम्हाला? शंकर देसाईच असं म्हणत होता. मग काय बोलायचं असं म्हणून आपल्या दोन्ही गालांना हात लावून आवाज गप्प बसले. मान मागे तक्क्याला टेकवली आणि डोळे झाकून ते स्वस्थ बसून राहिले. काही बोलणंच नकोसं झालं. आबा असे डोळे झाकून आणि खाली मान घालून रेलून बसून राहिले. तसं उद्धवनानांचं बोलणंही खुंटलं. तेही मान खाली घालून भुईच्या सतरंजीकडं नजर लावून गप्प झाले आणि आबाच पुटपुटले, उद्धवनाना, त्या शिवा कुंभारासारखी माझी अवस्था झाली. शिवा कुंभारासारखी म्हणजे? त्याला वेड लागलेलं माहीत नाही तुम्हाला? शिवा कुंभाराला? असं विचारून उद्धवनाना आश्चर्यानं त्यांच्याकडे पाहत राहिले आणि आबा मान पुढं झोकून सांगू लागले, अहो खिंडीत लुटमार झाली ना त्याची, तेव्हापासून त्या पोराला वेड लागले. उद्धवनाना हसून म्हणाले, आबा, शिवाला वेड लागलेलं नाही, त्याच्या म्हाताऱ्याच्या डोक्यावर परिणाम झाला. हे ऐकून आबा नानांच्या तोंडाकडे पाहत राहिले. त्यांना कशाचाच काही अर्थबोध होईनासा झाला. ही गोष्ट ते नवीन ऐकत होते आणि ऐकावं ते नवल असंच वाटत होतं. त्यांच्या डोक्याचा भ्रम निर्माण झाला होता. त्यांना गरगरल्यासारखं झालं आणि डोकंच भरमिटून गेलं. नुसते डोळे उघडून ते बसून राहिले आणि उद्धवनाना म्हणाले, असं बघता काय आबा, खरंच म्हाताऱ्यावर परिणाम झाला. ज्याला त्याला हातात काठी घेऊन तो मारत सुटलाय म्हणे. असेल बाबा, असं म्हणून आबांनी मान हलवली आणि विषय बदलत उद्धवनाना म्हणाले, कानावर काही वेगळंच येते, तुम्ही जरा जपून असावं, आमची आपली एक सूचना. उद्धवनाना असं तुटक बोलले आणि आबा कावरे बावरे झाले. लक्ष्मीबाई चपापल्या. थोडं पुढं सरकून त्याने विचारलं, हे मोगम कसलं बोललं भाऊजी? जे असेल ते उघड बोला ना. उघड आणखी कसलं? असं म्हणून उद्धवनाना म्हणाले, दत्तक प्रकरण शिजतंय ना बाई. आपली बाई आपल्या भावाला दत्तक घेणार आहेत आणि आबांनीच त्यांना तसा सल्ला दिला आहे असा सगळ्यांचा समज झाला आहे. केरूनाना तर म्हणतोय हा सरा बामणाचा कावा. आबांना संताप आला. त्यांनी रागानं विचारलं, असाच जर समज झाला आहे तर मग काय करावं म्हणता? त्याच्या या प्रश्नावर विचार केल्यासारखं करून उद्धवनानांनी सांगितलं, मला वाटतं एक वर्ष 6 महिने हे गाव सोडून तुम्ही कुठंतरी दूर निघून जावं हे चांगलं. पोरं बाळं हा संसार हे सारं घेऊन जाऊ नको जायला.
आबांनी विचारलं, आणि काय खाऊ बाहेर जाऊन? असं कातवू नका आबा, मी काय म्हणतोय याचा विचार करा, ऐका माझं, बोला. आबा असं रागानं म्हणाले, पण उद्धवनाना अगदी शांतपणे त्यांना सांगू लागले, काही काळ गाव सोडल्यानं काही बिघडत नाही आणि बाहेर जाऊन काय खाऊ हा प्रश्नही नाही. अनेक पै पाहुणे आहेत, कुठंतरी एक वर्ष 6 महिने तळ ठोकायचा. जमिनी आहे त्यांना खंडाने लावायचं. विचार करा, दिवस कसे आले ते पहा आणि काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. आबा विचार करत राहिले. उद्धवनानांनी सुचवलेला मार्ग पसंत नसला तरी त्याचा विचार करणं भाग होतं. काळ बदलला होता. जुने दिवस जाऊन नवे दिवस आले होते. असे दिवस त्यांनी कधी डोळ्यांनी पाहिले नव्हते. माणसं बदलली होती. मांजरसुद्धा वाघ होऊन गावात फिरत होती. काळ फार कठीण आला होता. जगणं कठीण झालं होतं आणि पुढं काय होईल हेही सांगता येत नव्हतं. अशा या गावाबरोबर कसं नांदायचं हा प्रश्न होता. आबा विचार करीत राहिले आणि उद्धवनाना त्यांच्या कानाशी कानाशी लागून म्हणाले, आबा, दिवस फार कठीण आले. आज या घटकेला किमान गावात 10-5 फरारी असतील, स्वतः डोळ्यांनी बघितलं आहे. असं म्हणून उद्धवनाना थांबले आणि आबांनी विचारलं, काय? लोणाऱ्याची तानू, तिच्या घरात पिर्या धनगराचा रोज रात्री मुक्काम असतोय. खलबतं चालू आहे. अहो आता भय राहिले कुणाला गावाला? खिरोरानाच्या मळ्यातही 4 मांग गारुडे मुक्कामाला असतात म्हणे. नागू पैलवानाला त्यानं जवळ केलं आहे. कधी काय घडेल हे सांगता येते? त्यात तुमच्यावर सगळ्यांचा दात. एवढ्यात स्प्रिंग निसटल्यागत गुर्रकन आवाज झाला आणि भिंतीवरच्या घड्याळात 12चे ठोके पडले. रात्रीचे 12 वाजले आणि उद्धवनाना उठून उभे राहत म्हणाले, बरं येतो मी, लवकर विचार करा आणि काय ते ठरवा. असं म्हणून उद्धवनाना निघून गेले. दत्तू नायकानं पुढं होऊन दार झाकलं, आडना घातला. पुन्हा जोत्याजवळ येऊन तो उभा राहिला. उठावं आणि गप्प पडावं असं कुणालाच वाटेना. एकाएकी जोराचा वारा आला. झोका दिल्यागत सळईचा कंदील हालू लागला. भक्कन एकदा दिवा गेला आणि पुन्हा परत आला. चला पडा चला आता, असं म्हणून आबा उठले. गादीवर पडल्या पडल्या आबा विचार करीत होते. कूस बदलून लक्ष्मीबाईंकडे बघत ते म्हणाले, बरं का, काहीतरी डाव दिसतोय. कसला? आमच्या पोटात अशी भीती घालून गावातनं हाकलून द्यायचा विचार असावा. आम्ही एकदा गाव सोडलं म्हणजे आमची रानं बळकवायला मोकळा झाला. आधीच आहेत ते कर्दे का थोडे फिरवले त्यानं. तरीच सल्ला द्यायला आला होता. दुसऱ्याच्या सरणावर पोळी भाजून घ्यायचा बेत रस्ता आहेत. आम्हाला काही कळत नाही. गेली 20 वर्ष गावाचं कुलकर्णी केले म्हणावं असं म्हणता. विचारांचं भुयार भुयार सुरू झालं आणि वर आड्याला टांगलेल्या आपल्या भविष्याकडे बघत ते पडून राहिले. विचारांचं भुयार सुरू झालं आणि वर आड्याला टांगलेल्या आपल्या भविष्याकडं बघत ते पडून राहिले. नमस्कार. आज आपण थांबतो आहोत. जय भारत.